हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी बघा मी नथ वगैरे घातलेली आहे आणि कारण की ते ज्वेलरीचा व्हिडिओ बनवायचा होता त्यासाठी कोलॅबरेशनसाठी आलेली ज्वेलरी आहे. पण हा थोडा वेगळा सेट आहे आधी आधीच्यापेक्षा. तर हा पूर्णपणे असा ना कमळचा सेट आहे, कमळची नथ वगैरे. तर मला नथ काही खास दिसत नाही, तुमच्या पण कमेंट आल्या होत्या बऱ्याच जणांच्या, तुला नथ नाही चांगली दिसत. मी अशी जशी छान दिसते ना तशी मी नथ लावल्यानंतर नाही छान दिसत बघा. तर ते कसं लुकवरती डिपेंड करतात. अशा सिंपल साडीवरती नथ नाही चांगली दिसणार, त्याला असं काठपदराचा किंवा असा लग्नातला किंवा पूजेचा असा वेगळा काही लुक असेल ना तर त्यावेळेस ते छान दिसतं, असं रेग्युलरली नाही छान दिसत. तर ब्लाऊज तर इतके जास्त टाईट होत आहेत ना, इतके टाईट. आता पण मी शिलाई उसवून काढली, आता शिलाईच नाही राहिलेली, त्यामुळे आता या साड्यांचं काय करायचं हा माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे. तर बघा तुम्हाला दाखवते ज्वेलरी. तर हे छोटं मंगळसूत्र आहे, सेम कमळचं ह्याच्यामध्ये आहे. त्यानंतर हे लो लॉंग आहे जे की दोन असं ह्याच्यामध्ये केले त्यांनी वेगवेगळं. ही अंगठी आहे आणि हे कानातलं आहे. तर हा पूर्ण सेट मला त्यांच्याकडून रिसीव्ह झाला आहे. तुम्हालाही घ्यायचं असेल ना तर नंबरवर नंबर त्यांचा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही डायरेक्ट घ्या. खरं तर कसं आहे ना, हँडमेड ज्वेलरी थोडीशी महागच असते, कारण की हँडमेड कोणतीही गोष्ट बनवायची म्हटलं ना की खूप मेहनत लागते. जसं रेडीमेडला मेहनत नसते तशी ह्याच्यामध्ये खूप मेहनत असते, त्या मानाने ह्याची किंमत ना थोडीशी जास्तच राहते बघा. तरी हा सेट जास्त असं काही महाग नाही राहत, मला काय एवढी एक्झॅक्ट प्राईज माहीत नाही, पण कमीलाच आहे, जास्त असं काही महाग नाही. पण छान आहे, फिनिशिंग पण त्यांनी छान दिलेलं आहे बघा आणि मस्त वाटतं. असं सिंगल जरी फक्त हे जरी खालचं लॉंग आहे ना तेच मला मस्त वाटतंय ह्याच्यावरती साडीवरती. आणि सकाळ सकाळी मी ही साडी नेसून तयार झाली, कारण कधी नेसत नाही, तर आज म्हटलं चला दाखवायचंच आहे. कारण मी दाखवते ना तेव्हा मला सारखं कमेंट येतात की साडी नेसून ज्वेलरी घालून दाखवली असती तर अजून छान वाटलं असतं. तर म्हटलं चला घालून दाखवूया. तर या लॉंग हे बघा पाठीमागचं असं त्यांनी दिलेलं आहे आणि हे असं आहे. तर हे एक सिंगलच छान वाटतंय, किती मस्त लुक दिसतोय, सिंगलनेच मस्त वाटतंय. आणि माझी साडी तर ना फक्त अडीचशे रुपयाची आहे, पण माझ्या फेवरेट लिस्टमधली ही एक आहे फक्त, कारण की ना हिचा ब्लाऊज मला परफेक्ट बसतो. असा हा बोटनेक आहे ना तर हा गळा पण छान बट बसतो. आणि पाठीमागं मी थोडा जसा ना त्याला ही केलं होतं, मी ज्यावेळेस मला ब्लाऊज शिवताही येत नव्हते ना बरोबर तेव्हाची ही साडी आहे, तरीसुद्धा मी बऱ्यापैकी छान असं फिनिशिंग बघा देण्याचा प्रयत्न केला आहे. किती मस्त वाटतो हा लुक. पण आता थोडासा फिटिंग होतो इथे तर कसा तरी पण चेस्टमध्ये जास्तच फिट होतोय. तर आता बाहीचं तर काही ओपन करून चालतंय, पण चेस्टमध्ये खूप आता मला हे सगळे ब्लाऊज अल्टर करावे लागणार आहेत सगळे एकूण एक. आता शेवटच्या शिलाईवरती राहिला तर त्याला आता अल्टरच करावं लागेल उसवून पूर्ण. मी आता परत हे करते तर इतकं <laughs> गरम होतंय ना, थोडंसं असं साडी वगैरे नेसलं ना की गुदमरतच आतनं, त्याच्यामुळे असलं काही साडी वगैरे नेसणं होत नाही बाबा. तरी पण म्हटलं चला व्हिडिओ बनवायचा होता तर छान अशी साडी नेसूया. आणि आज काय स्वयंपाक वगैरे एवढा नाही आहे ना, त्याच्यामुळे मग निवांत चाललंय सगळं.
तर कशी दिसते मी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच ही साडी ना खूप जास्त छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मी लिंक टाकून देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा. ह्याच्यामध्ये कलर खूप आहेत, पण मला हा तेव्हा आवडला. खूप जुनी आहे माझी साडी, दो अडीच तीन वर्ष तर होत आले असतील मला वाटतं या साडीला, खूप जास्त जुने आहे, पण खूप मस्त दिसते. फक्त प्रेस करावी लागते, जेव्हा पण नेसतो ना त्यावेळेस नेक्स्ट टाईम नेसायच्या आधी त्याला प्रेस करावी लागते, नाहीतर मग ती तशी राहत नाही चांगली. फक्त इकडनं एक बॉल बॉर्डर अशी पाहिजे होती या कडाने, मग तर अजूनच मस्त लुक आला. जशी ह्याला आहे ना ब्लाऊजला तशी पाहिजे होती, पण ती तशी फक्त दिलेली नाही आहे. साडेतीनशेची आहे ना, तिला आहे बहुतेक बॉर्डर. ही माझी अडीचशेचीच होती बहुतेक, त्याच्यामुळे हिला बॉर्डर नाही आहे, पण पदर वगैरे आहे, छान आहे भरलेला, मस्त आहे. आणि हा कलर पण मला जरा बऱ्यापैकी छान दिसतोय. तर चला आता मला बाकीचं आवरायचं आहे, कारण की एकदा का एखादी गोष्ट काढली ना की सगळं कपाट बाहेर निघतं, त्याच्यामुळे एक साडी काढायसाठी पूर्ण कपाट माझं खाली पडलेलं आहे. कुठे आला रे? ए ए ए तर आम्ही आता आलो बीचला आणि फोटो काढायला लावले. इतके वारं सुटले ना प्रचंड.
मला खेलने का तो उधर दिख रहेगा घर पे। ओए
तुला ह्याला कळलं, मी मी शूज घालायचं फिक्स नव्हतं, नंतर सम ठरवलं की शूज घालते, नंतर मी वर गेली शूज घाला. ह्याने आणलेली सगळी टॉयज तिथंच ठेवून आला, पळत पप्पाच्या पाठी गेला. त्याच्यामुळे आता मला ओरडते माझी टॉयज. आणि त्याचं शेवटचं होतं, त्याच्यामुळे त्याने पिशवी गवळ गच्च भरून घेतली होती टॉयची, सगळी तिथंच राहिली. तिथंच राहिली का पिशवी? मस्त आम्ही झोपून उठलो दुपारी, कारण की आज काहीच काम केलं नव्हतं. हा टॉप तेवढा सकाळी रेडी केला, आज घालायचा होता म्हणून. काकी ते सगळेच येणार होते आज, कारण की हे आमचं शेवटचंच आहे बीचचा, तर याच्यानंतर काय आम्ही येणार नाही, हा शेवटचा. जात जायच्या आधी बघू एखादा टाइम थोडा वेळ बसायला आलो तर आलो, नाही तर असं नाही येता येणार. बघ आता नाहीच येता येणार. आता किती आठच दिवस राहिले, आठ दिवसात पॉसिबल नाही अजून. तर तिकडे जायचं आहे, रुद्राचा टी सी घ्यायचा आहे, सगळं करायचं आहे, त्याच्यामुळे तर फोटो ह्यांना काढायला लावते, पण केस इतके उडतायत ना फोटो तर अर्धे अशी दिसतायत. हा
तुझे ना तुझे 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 लेटर सांग।
माझं लेटर के तिकडे काढ की तिकडे तिकडे पप्पाकडे इकडे तर ना, ए बघ पप्पाकडे काढ.
उधर भगवान का नाम लिख देना है।
भगवान का ना ती नाही का रील आहे ते, असं देवाचं नाव लिहायचं आणि मग पाणी थांबतं, असं त्याला करायचं आहे.
उधर समुंदर के
बघू ते करतोय आता, बघू त्याला करायला लावतो.
तुझे ना उधर हाँ बस उधर।
कसे पाण्याचं पाणी किती पळत आलंय. ए याला याला टाका, याला टाका, पाण्यात टाका.
बनाव उदाली बनाव.
टोपी काढ बाळा आता. कुणी नाही बघत बघ, कुणी नाही बघत. काय टोपी? अरे नाही कुणी बघत, ते कसं दिसतंय थोडे एवढे बघ, कुणी नाही बघत. हा जा.
तिथं तिकडं तिकडं पुढं.
काय लिहू?
आय भगवान ना.
भगवानचं नाव. तू लिही की, तुला येतं ना लिहायला? तू लिही चल, तुला येतं ना? अली चल. खरं तर हे दमण आणि हा दमणचा समुद्र हेच मला तर इथं ना जास्त आवडायचं की एकदम रिलॅक्स. असं कसं आपल्याला बीचला जायचं म्हटलं की ठरवून कुठेतरी जावं लागतं, पण इथे उठसूट आम्ही कधीही जाऊ शकत होतो, इतकं असं जवळ होतं, त्याच्यामुळे इतकं छान वाटत होतं. आणि आत आधी इतका स्वच्छ नव्हता हा समुद्रसुद्धा, म्हणजे आत्ता आत्ता ना खूप जास्त इकडचं साफसफाई ठेवलेली आहे, इतकं क्लीन असतं ना आतमध्ये, कुठेच घाण दिसणार नाही, एवढी छान अशी वाळू पण आहे. पाण्याचा कलर आता थोडासा आहे, कारण की प्रत्येक जागेवरचं समुद्राचं पाणी हे वेगवेगळंच असतं. तर मस्त मी आणि रुद्राने खूप जास्त एन्जॉय केला केला. नेहमी आम्ही गेलो ना की नुसतं बसून बसून यायचं, पण आज खूप एन्जॉय केला, खूप खेळलो पाण्यामध्ये. खरं तर भिजणारच होतो, गरम होत होतं, पण रुद्र आमचा खूप डरपोक आहे, म्हणजे खूप भीतो तो, पण तरीही आज तो पाण्यात येत होता माझ्यासोबत, हेच खूप होतं. नाहीतर मला लगेच पळतोय कसा, मी हात धरलाय तरीसुद्धा त्याला बाहेर पळून जायचं होतं, असं असतं त्याचं. पण त्याला म्हटलं चल पाहू आंघोळ कर, तर त्यानं काही केली नाही, पण तरी मस्त खेळला तो सुद्धा. चल. हम्म. कसा दिसतोय रुद्र? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए नीट उभा राहा. चांगला दिसतोय. तब्येतीचं काय नाही, तर बाकीचे टी शर्ट कसे चांगले दिसतात.
हाय हाय हाय. मम्मा, आता टी शर्ट घे की ते.
आवडला पिझ्झा? आणि फ्रेंच फ्राईज कोणासाठी आहेत?
दोन्ही पण माझ्यासाठी.
मग आता तू म्हटलं ना तू बच्चे आहे, तू फ्रेंच फ्राईज खा, मी पिझ्झा खातो चिझावाला. आवडला का तुला? खा मग आता पटपट. किती संपवणार तू? किती खाणार? किती? हम्म? सगळं संपवणार? ठीक आहे, खा.
नाही.
तर आताच आम्ही आलोय तिकडनं बीचवरून, आणि म्हणजे बीचवरून नाही तर आम्ही गेलो होतो कितीला माहिती आहे, पाच वाजता गेलो होतो ना. आज ठरवलं होतं कारण आम्हाला वेळ भेटत नाही ना, आज ठरवलं होतं जायचं, त्याच्यामुळे ह्याला मी दुपारी दीड दोनला झोपवला होता. मस्त झोपून उठला ना, आम्हाला दोघाला उठवलं, उठा उठा जायचं आहे. आणि खूप लेट झालाय, पावणे दहा वाजलेत, पावणे दहाला पाच मिनटं बाकी राहिलेत फक्त. इतका उशीर गेला कारण तिकडनं मग शॉपिंग इतका इरिटेट करतो ना, अजिबात काहीच म्हणजे मला जास्त त्रास होतो. ह्याला घाला काढा कपडे घाला, थांब की आपल्याला घालून बघायचेच नाही तर एक्सचेंज करायला न्यायचे. तिथं अर्धी घालून बघितली होती, कधी कधी याला चोवीस नंबर बसतो, कधी कधी बावीस नंबर बसतोय, कधी कधी वीस पण बसतो, असं म्हणजे का साईज वाईज कपडे राहतात. तर तिथं घालून बघितलं ना,
हम्म घाम येतोय, पंखा कधी लावणार?
पंखा नाहीये, घाम येतोय.
ना त्या रूम मध्ये जाते.
इरि थांब आता, ती कपडे घातली ना टी शर्ट मग तुलाही वाटेल हे जरा शर्टमुळे तसं होतंय, घाम होतोय. फुल बाया तिथं तर त्याला द्या म्हणलं बाबा दादाला की बाबा फुल बाई काय दाखवू नको, हाफ जेवढ्यात हाफ असेल तेवढा हाफ दाखवा, कारण अजिबात त्याला सहन होत नाही गरमी. आणि त्याला आता गावाकडे जायचं आहे तर तिकडे जाऊन काय शॉपिंग करणं होणार नाही, इकडनं तिकडे गेलं की तिकडनं हां, त्याच्यामुळे करून घेतली.
मम्मा, मैं तिकडे असेल तर काढू.
जर चला बघूया काय काय शॉपिंग केली रुद्राने. सगळ्यात जास्त महाग आमच्या तिघांमध्ये ना ह्याचे कपडे असतात. आता बड्डेला फेब्रुवारीमध्ये तीन हजारची घेतली होती आणि आता किती महिने झाले, फेब्रुवारी मार्च एप्रिल दोनच महिने झाले, फेब्रुवारी मार्च एप्रिल तीन महिने, तीन महिन्यात डबल तीन हजारची घेतली, तीन हजार बहात्तर रुपयाची. तरी लेस आणली, चैन पण आणायचं होतं पण काय भेटल्या नाही.
मम्मा, ते वाटत मम्मा, ते वाटत बुक, ते वाटत बुक पण ढेर दाखव.
आता परत मला उद्या जावं लागेल अजून सकाळी चैनसाठी त्या दोन. ठीक आहे, तरी चैन लेस आणली, भेटली अशी मला आता बघू लावून फ्रॉकवर त्या कशी दिसते, नाही तर अजून बघावं लागेल.
आज तर मज्जा आली.
मेन तर मला फिडिंगच्या चैनी दोन शिवायच्या आहेत, त्या कालपासून मी घेतले ते शिवायला.
आज तर मज्जा आली ना.
चैन आहेत, खूप चैन आहेत, चांगल्या शंभर एक चैन असतात, पण कलर कधीच सापडणार नाही, कलर मिसमॅच होतोय आणि मग ते बरं वाटत नाही त्याच्यामुळे. तर हा रुद्राचा आमच्या पहिला शर्ट आहे, तर हा त्याला हाफच बाहीचा घेतला. हा कलर का कलर त्याला चांगले दिसत नाही असे थोडेसे, पण काहीतरी वेगळं, पण कपडा खूप छान आहे ह्याचा.
जा आंघोळ कर.
सहाशे नव्वदचा, सातशे रुपयाचा.
जा म्हणजे आंघोळ कर.
त्याच्या पप्पाचे शर्ट सुद्धा सहाशे पाचशे साडेपाचशे मध्ये येतात आणि त्याचा सहाशे नव्वदचा आहे हा शर्ट.
माझ्या
ऋतू या आपण घालून बघू एक एक.
नाही नाही नाही.
आणि हा त्याला नाही कसं नाही बसतंय का नाही बघावं लागेल, नाही तर रिटर्न द्यायला एक्सचेंज करायला ते. आणि हा फुलबाईचा घेतला गावाकडे ना, ऊन खूप आहे त्याच्यामुळे असं इकडे तिकडे आम्ही जातो ना तर मग ते गाडीवर इतकं ऊन लागतं.
तू पाणी सांडलं काय रे इथं?
तर एक घेतला फुलबाईचा, ते पेनचं पाणी सांडलं असेल पेनचं.
पाणी कोणी सांडलंय? हा.
तर हा पण छान आहे, हा पण सेम सहा सहाशे पंचेचाळीसचा आहे, एक रुपया पण कमी नाही, फिक्स सहाशे पंचेचाळीस ना तर सहाशे पंचेचाळीसच.
घाल की घाल. ए
जा पप्पाकडून घालून बघ, हे बघ ना पप्पाकडून घालून बघ, त्यानंतर हा तर हा तिथं घातल्यानंतर इतका खास दिसत नव्हता, केस नाहीत ना त्याच्यामुळे ना आम्हालाच कळत नव्हतं त्याला कोणता चांगला दिसतो आणि कोणता नाही.
पडशील खाली उभा
तरी पण मग हा एक घेतला. पण कपडे सगळ्यांची छान आहे, त्याला त्या दुकानातली कपडे टिकतात. हा थोडा रेंजमध्ये आहे, म्हणजे तीनशे चाळीस. हा तीनशे चाळीसचाच आहे फक्त हा पांढरा. ह्यातला अजून एखादा नाही पाहिजे होता मग मला ना. मी बघितली नव्हती तिथं प्राईस, कारण मी ठरवून जाते की सातशेच्या वरनच असतात या दुकानात, प्रत्येक वेळी तिथूनच घेतो ना, त्याच्यामुळे खूप महाग असतं त्या दुकानात, पण टिकतात त्याला तिथलीच कपडे टिकतात, कुठलीच कपडे टिकत नाही. दुसरा पण आम्ही एक दोन दुकान ट्राय केली होती, वापीची पण मागच्या वेळी ट्राय केली, पण नाही आवडली, अजिबात क्वालिटी नव्हती. पैसे तर तेवढे सेम रेंज. त्यानंतर हा एक, तर हा पण खूप आवडल्याचा कपडा ना, असा वेल्वेट टाईप थोडासा असा मऊ आहे, पण खूप मस्त आहे. आणि ही प्रिंट निघणार नाही असं त्यांनी सांगितलंय, आता बघू मग निघते का नाही. हा पण सेम सहाशे नव्वदचाच आहे. त्यानंतर ही जीन्स घेतली एक, जीन्स तर आहे त्याच्याकडे, पण ही जराशी वेगळ्या ह्याच्यामध्ये घेतली, हलका कपडा, कारण गरमी इतकी होती आणि गावाकडे त्याला सहन होत नाही, तर म्हणून असं जरा घेतले. तर ही जीन्स कितीची आहे माहिती आहे फक्त? ही जीन्स आहे एक हजार अठ्ठेचाळीस आणि एक हजार अठ्ठेचाळीसच द्यावं लागतं, एक रुपया पण त्या दुकानात कमी होत नाही. त्याची जीन्स, माझी सुद्धा जीन्स सातशे आठशेच्या खालीच म्हणजे असतात, हजारच्या तर खालीच असते. आणि त्याची जीन्स इतकी मागी तर ठीक आहे, मागच्या वेळेची तर शॉर्ट पॅन्ट आहे, एवढी एवढीशी शॉर्ट पॅन्ट, ती बाराशेची होती, पण टिकली खूप. आता किती तो दोन वर्षाचा होता तेव्हा घेतली, जशीच्या तशी अजूनही नवीनच्या नवीन दिसते, टिकतात खूप. तर ही होती रुद्राची शॉपिंग एवढी सगळी, त्याचं सगळी गावाकडे जायची शॉपिंग झालेली आहे आता. आता फक्त त्याच्या पप्पाचीच राहिली आणि माझी, माझं तर काही नाही, माझ्या पण आहे साड्या वगैरे सगळ्या तयारच, त्यांचीच राहिले फक्त. ह्याची सगळ्यात जास्त आमच्या घरात ना शॉपिंग असते ह्या ह्याची, माझी तर कधीच नसती, मी इतकी जास्त तर कधी करत नाही बाबा, तीन आणि चार हजारची माझ्यासाठी, हे का नाही? छान दिसतोय का? आवडला? तर ती केस नाही ना त्याच्यामुळे तो एवढा आता ती बरोबर वाटत नाहीये, पण केस आली ना मस्त दिसतोय.
आणि मम्मा त्यातलं त्या माझी बुक दाखवलं.
हा आणि मॅजिक बुक पण राहिलं तर हा ऑनलाईन घेतलंय, माहिती आहे कुणी घेतलंय, त्याने घेतलंय, कारभार त्याचा आहे हा. तर हे त्यानं काढलेलं आहे.
आणि आणि जेव्हा मी ट्राय केला तर सारा मिटला.
तर ह्याच्यावर पाणी लिहिलं ना, टाकलं ना की ते आतली चित्र बाहेर दिसत आहे. ते काय जादू बिदू नाही, फा फालतूमध्ये सत्तर रुपयाची वाट लागली. सत्तरचं आहे हे बुक, काही कामाचं नाही, अजिबात घेऊ नका. मी सांगणार होते घ्यायला पण अजिबात कामाचं नाही आहे. आता त्यानं दोन तीन वेळाच पाणी टाकलं ह्याच्यावरती, तर पाणी म्हणजे ह्या पेन असं असं करायचं आहे फक्त, पण काही नाही. तीनच पेज आहेत आणि सत्तर रुपयाचं कुठं काय कुठंच मेळ लागत नाही. तर चला आता आजचा दिवस असा गेला, आता मस्त झ- दहा वाजले, झोपून जातो छानपैकी, कपडे चेंज करायचे आणि मग झोपायचं आहे फ्रेश होऊन. आणि तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा ना, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Mamma देखो.